मग यंदा किती लागले गडी गावातले लागलेत का काही?
गावातले लागले ते जास्त तीस लागले.
बर, म्हणजे जुन्या जागेवर राहिले बरेच का बदलले तर?
नाही, जुन्या जागेवर आहे.
बरं बरं बरं. वरतीवर आता माणसं भेटायनात ना सालानं. बरं, यंदा म्हणजे गड्याचं सालाचं कसं कसं आहे यंदा, काय साल निघाले, कसं काय, त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा ना.
हा महिन्याने म्हणल्यावर चौदा निघालेली इथं यंदा.
चौदा हजार रुपये महिना. बरं. हां.
हा हा
आणि सालानं जर असं डायरेक्ट
एक तीस एक चाळीस निघालेली बघा.
एक तीस एक चाळीस निघाले. बरं. <clears throat> गडी गावातच भेटत आहेत का बाहेरून आणावं लागते?
गावातलेच असते.
बरं. मग तुमच्याकडे तिकडचे याचे नाहीत येत का ते मध्य प्रदेश तिकडं बिहारचे?
नाही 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 हो
हं? नाही का? हां, पण आता म्हणजे जरा थोडंसं गावातले आता नवे पोरं तर लय का महिन्यानं राहत नाही तर.
हो हा राहते तर
हं? मै राहते तर.
राहणार आहे, राहते तर.
हो, पण ते जरा कामाचे बी शेतीतल्या कामाचे कटाळे येतात ना लई. आता पहिलं समजा जे जुनं आपलं होतं, आपल्याला जसा शेतीच्या कामाचा उल्हास असतो तसं आता नव्या पोरायला नाही ना.
हो हो ना.
काय चाललं गंगाधर?
काय नाही
काय काम सुरू आहे?
काय नाही, इकडे हे पाटाकडे आलतो.
बर, पाटाखाली काय सुरू आहे? काय भरणं सुरू आहे काय?
हा
पाणी पाणी देणं सुरू आहे काय?
नाही नाही नाही
हां.
काय नाही, लिंबाचे फाटे फिटे. हा
लिंबाचे फा फाटे आता सावलीला लागत आहे ना लिंब, फाटे कशामुळे हाणायचे?
मोरडे का कसे बघायलो.
लय वारं कावधन झालं काय काल?
हो.
किती होती गारपीट?
गारपेट नव्हती, नुसतं का होता,
गार नुसता पाऊस पडा होय?
नुसतं का होता.
नुसतं कावधन.
हा
मग आखाड्यावरले पत्र गित्र गेले काय उडून?
नाही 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 गेले.
नाही. बरं, मग नुकसान तसं काही झालं नाही समजा.
हा ना लुस्का नाही म्हणायचं, फक्त लिंबाची फाटी मोडामोडी झाली.
हां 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 हां.
हा
आणि हे जुना ऊस मोरडा का?
हो.
बर, किती झालता गेल्या वर्षी
हा
ऊस? किती झालता
किती झालता म्हणजे
न, म्हणजे किती टन गेला कारखान्याला?
वीस टन गेलाय का?
वीस टन काय? बरं बरं.
हो.
नाही, मी तेच बियाणं पाहिजे होतं.
कोण बोलाय?
आवाज नाही ओळखीला का?
नाही नाही.
नाही बस का, नेहमीचा आवाज बी ओळखू आहे ना म्हणल्यावर गंगाधर आता काय.
कोण आहे? नाही
बर. हं, हं. वकील साहेब आलते का अशात?
नाही गेले, नाही आले.
बर, किती दिवसाला येतेत?
ते काय सांगता येत नसते का हो?
बरं. नाही, ते सहज विचारलं. पुढं नवं जुनं केलं का काही?
बर नाही का?
का म्हणजे करायचं नाही का पुढं नवं जुनं?
बघू ना मग.
काय नाही मग तेच म्हणलं आता गड्या मग यंदा किती लागले गडी गावातले लागलेत का काही?
हा गावातले लागले ते जास्त लागले.
बर, म्हणजे जुन्या जागेवर राहिले बरेच का बदलले तर?
नाही, जुन्या जागेवर आहे.
बरं बरं बरं. वरतीवर आता माणसं भेटायनात ना सालानं.
हो ना,
हो ना
जुन्या जागेवर येतं बरे.
हो ना हो हो. आता तुम्हाला किती वर्ष झाले तिथं
हो, मला काय दहा एक वर्ष झाली बघा.
जागेवरच?
हो, जागेवर.
बरं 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 बरं. आणि वकील साहेब किती दिवसाला येतात?
त्याचे वकील साहेब होय, वकील साहेब गेले तसे आलेच नाही तर आधी गेलेले.
हां, असं असं आहे का? बरं, यंदा म्हणजे गड्याचं सालाचं कसं कसं आहे यंदा, काय साल निघाले कसं काय, त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा ना.
हा, काय साल निघालेत म्हणजे?
हो, म्हणजे गेल्या वर्षी काय साल होतं, महिने काय होते, यंदा काय आहेत?
गेले महिन्याने म्हणल्यावर चौदा निघालेले इथं यंदा.
चौदा हजार रुपये महिना. बरं. हां, आणि सालानं जर असं डायरेक्ट तर
हा हा, एक तीस एक चाळीस निघालेले बघा.
एक तीस एक चाळीस निघाले. बरं. <clears throat> बरं, आणि साल कवापासून सुरू होतं, पाडव्यापासून का कधीपासून?
पाड्यापासून.
पाडव्यापासून होत होय. बरं बरं बरं. मग तुम्ही तर तुमचं काही बोलतच नाहीत वाटतं
काय करावं?
वकील साहेबाला? हां,
हम्म. हो ना,
तुम्ही म्हणजे म्हणजे समजा मॅनेजर बी तुम्हीच आणि सगळे चालक मालक सगळे तुम्हीच आहेत ना वाटतं शेतीचे?
काय करावं?
बैल आहेत का ट्रॅक्टर आहे?
बैल
बैल म्हणलं मो मोठाले आहेत का चांगले?
हो.
बरं, मग दहा वर्षापासून एकच जोड एका मधात बदलली होती.
नाही, एक बदललेला पक्षी.
बरं बरं.
एक एक ते त्यालाच माहिती तुझं भावला.
केवढ्याला बदलला होता तो? बरं, असं आहे का?
हम्म.
म्हणजे तुम्ही स्वतः नाही होय जात बाजाराला?
हा,
स्वतः तुम्ही बाजाराला जात नाहीत?
स्वतः कायला जायचं, शेती असली तर आपल्याला.
हां, हो ना हो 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 हो.
हम्म. हा
बर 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 बर. बरं, आजूबाजूचे गडी लागले का सालकरी?
आज हा
आजूबाजूचे शेजाऱ्या पाजाऱ्याचे लागले का गडी?
आजूबाजूचे नाही ना.
नाही का?
हम्म.
बर बर. <clears throat> गडी गावातच भेटत आहेत का बाहेरून आणावं लागते?
गावातलेच असते.
बरं, मग तुमच्याकडे तिकडचे याचे नाहीत येत का ते मध्य प्रदेश तिकडं बिहारचे?
नाही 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 नाही.
हं? नाही का?
हम्म.
बर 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 बर. हां हां, पण आता म्हणजे जरा थोडंसं गावातले आता नवे पोरं तर लय का महिन्यानं राहत नाही तर.
हो हो ना.
हं?
हा, राहते तर
मै राहते तर?
राहणार आहे, राहते तर.
हो, पण ते जरा कामाची बी शेतीतल्या कामाचे कटाळे येतात ना लई. आता पहिलं समजा जे जुनं आपलं होतं, आपल्याला जसं शेतीच्या कामाचा उल्हास असतो तसं आता नव्या पोरायला नाही ना.
हो हो ना हो ना हो.
हम्म हम्म. बर, पण जरी नाही उरलं तरी बी वकील साहेब ठेवते समजा शेतीत.
हम्म.
हम्म, असंच म्हणावं लागेल ना.
हम्म.
काय आहे?
हो, म्हणजे आपलं समजा राखण ठेवल्यासारखे समजा, आहे की नाही?
हं? हं.
<clears throat> हं, हं.
बरं, नेमकं कोण बोलायले?
हां, बरोबर. मी सांगतो. अ, गंगाधर भाऊ, मी राजकुमार तांगडे, ॲग्रोवनच्या पॉडकास्टचं शिराळ गप्पा नावाचा एक कार्यक्रम आहे.
हां, बोला. बर.
तर त्याच्या अनुषंगानं आपल्याकडे जे आता समजा पाडव्याचं नवं जुनं सुरू होतं, नव्यानं शेतीमध्ये म- म्हणजे मजूर गडी लागतं, तर त्यांना कसा शाश्वत रोजगार मिळतो का शेतीतून?
हो हो. हो हो.
जरी त्यांना शाश्वत रोजगार मिळाला तर मग त्यांना ते शेतीतून तेवढं उत्पन्न होतं का?
हां.
की किमान माणसानं कष्ट केले, आता तुम्ही बारा महिने कष्ट करता ना शेतीत, तर किमान तुमचे तरी पैसे निघायला पाहिजेत ना त्या शेतीतून, आहे की नाही?
बर. हं. बोला. हं. हां.
कारण आता आता तुम्ही रात्री आता हे अचानकचं काम होतं ना की वा वारं कावधन आलं, परत फाटे मोडले, आता ते फाटे साळसूळ करणे, पुन्हा एका जागेवर त्याची थप्पी मारणे, बरं त्याच्यातून उत्पन्न तर काही निघणार नाही, पण काम तर करावं लागतं ना.
हो ना. हो ना. हो ना. हां. हो ना.
हा, तर ते त्या ह्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचाव्यात म्हणून मी कॉल केला होता.
बर. बर.
<laughs> बर, पण तुम्ही चांगली माहिती दिली, बरं वाटलं.
ठीक आहे. हं. बर बर.
हो हो हो.
हो हो.